हॅलो गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला डिस्कस करायचं आहे मेथड ऑफ एक्सप्रेसिंग concentration. ह्या टॉपिकमध्ये बेसिकली आपल्याला काही पॉईंट्स बघायचे आहे, like molality, molarity, normality, formality, percentage calculation and mole fraction. हे सहा असे पॉईंट्स आहे ज्याचे कॅल्क्युलेशन्स बघायचे आहे, डेफिनेशन्स आणि फॉर्म्युलेज बघायचे आहे. चला तर पटकन ह्या टॉपिकवरती अगदी इझी वेमध्ये डिस्कस करूया. Hey guys, myself Pallavi, assistant professor, आणि तुम्ही बघताय Pharmacy With Pallavi, जिथे आपण फार्मसीला आपल्या मातृभाषेमध्ये म्हणजेच आपल्या मराठी भाषेमध्ये बघतो. प्लस ह्या लेक्चरसोबत तुम्हाला मी ह्या लेक्चरच्या हँड रिटन नोट्ससुद्धा प्रोव्हाइड करणार आहे. सो नोट्स आणि लेक्चर आपल्या मातृभाषेमध्ये घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नोट्स तुम्हाला कुठे अवेलेबल होणार आहे? तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक अवेलेबल आहे त्या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे नोट्स तुमच्या. प्लस फार्मसीचे लेक्चर आपल्या मातृभाषेमध्ये म्हणजेच मराठी भाषेमध्ये मला कसे वाटत आहे ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर आपला मेन व्हिडिओला स्टार्ट करूया. सी गाईज, आपला टॉपिक आहे methods of expressing concentration. म्हणजेच कॉन्सन्ट्रेशनला आपण कशा प्रकारे एक्सप्रेस करू शकतो. तर मेन थिंग की concentration आहे तरी काय, सोल्यूट concentration ज्याला म्हणतो, तर एखाद्या पर्टिक्युलर सोल्युशनमध्ये किती प्रमाणात सोल्यूट प्रेझेंट आहे याला आपण अमाऊंटमध्ये डिटेक्ट करतो, त्याला आपण सोल्यूट concentration म्हणतो. फॉर एक्झाम्पल, एखादं सोल्युशन आहे, एखाद्या सोल्युशन, फॉर एक्झाम्पल आपण आता सोल्युशन कुठलं घ्यायचं आहे तर निंबू पाणी घेऊया. ठीक आहे, निंबू पाणी कशा प्रकारे प्रिपेअर करतो आपण? ग्लास घेतो, ग्लासमध्ये वॉटर टाकतो, त्याच्यामध्ये काय करणार आपण? निंबू पिळणार, साखर ॲड करणार, मीठ ॲड करणार, त्याला प्रॉपर असं मिक्स करणार. मग आता इथे सॉल्वंट काय झालं तर जे काही आपण वॉटर घेतलं होतं ते आपलं सॉल्वंट झालं आहे. सोल्यूट कुठले कुठले झाले तर इथे आपण तीन प्रकारचे सोल्यूट टाकले आहे, निंबू, शुगर प्लस साल्ट, हे तीन आपले झाले सॉल्वंट. ओके, सो मग मेथड ऑफ एक्सप्रेसिंग concentration म्हणजेच काय, तर इथे आपले जे काही तीन सोल्यूट आहे लाईक निंबू, साखर आणि मीठ, याचं concentration डिटेक्ट कशा प्रकारे करणार किंवा कुठले कुठल्या टर्म्सने आपण याला एक्सप्रेस करणार ते आपले मेथड ऑफ concentration आहे. आता हे जे सोल्युशन आहे, सोल्युशनचे दोन टाईप्स असतात किंवा दोन प्रकारचे असतात. एक असतं कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन आणि एक असतं डायल्यूट सोल्युशन. डायल्यूट सोल्युशन म्हणजेच काय, तर ज्याच्यामध्ये आपले जे सोल्यूट्स असतात त्याचं concentration हे कमी प्रमाणात असतं. Solute may be liquid or may be solid or may be semi solid. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं बंधन नाही आहे की हा लिक्विडच असला पाहिजे किंवा सॉलिड असला पाहिजे. ओके, सो जर आपल्या सोल्यूटचं concentration हे कमी असणार तर आपण त्याला डायल्यूट सोल्युशन म्हणतो आणि जर आपल्या सोल्यूटचं concentration हे जास्त प्रमाणात असणार तर त्याला आपण कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन म्हणतो. ठीक आहे, the difference between the concentrated and dilute solution. Now आता हे सोल्युशनला आपण कशा प्रकारे एक्सप्रेस करणार, तर याचा फर्स्ट आणि फॉरमोस्ट फॉर्म्युला आहे, ते आहे molarity. आता molarity आणि मोलॅलिटीमध्ये मुलांना भरपूर असं कन्फ्युजन होतं, तर ते कन्फ्युजन मी तुमचं क्लिअर करते. molarity म्हणजेच काय, तर number of moles of solute present in a 1 litre of solution. Okay, म्हणजेच 1 लिटरचं सोल्युशन आहे, त्याच्यामध्ये किती number of moles of our solute present आहे. म्हणजे 1 लिटर निंबू पाणी आहे आणि त्या निंबू पाणीमध्ये किती प्रमाणात आपलं मीठ, साखर आणि निंबू प्रेझेंट आहे हे डिटेक्ट करतो आपण मोलॅरिटीमध्ये. ओके, जर आपलं सोल्युशन हे लिटर्समध्ये प्रेझेंट आहे, याला कशा प्रकारे एक्सप्रेस करणार, तर त्याचा एक फॉर्म्युला आहे, त्याला आपण कॅपिटल एमनी एक्सप्रेस करतो. Number of moles of solute to the volume of solution in a litre. Okay, हा फॉर्म्युला आपल्याला एक्झाममध्ये लिहायचा आहे. जर हा क्वेश्चन तुम्हाला आला तर जनरली 5 मार्क्ससाठी हा क्वेश्चन येणार आहे. तुम्हाला हे 6ही टर्म्स लिहायचे आहे, प्रत्येक टर्म्सची डेफिनेशन लिहायची आहे आणि प्रत्येक टर्मचा फॉर्म्युला लिहायचा आहे. ओके, सो या प्रकारे जर तुम्ही तुमचा आन्सर लिहिला तर तुम्हाला कम्प्लिटली मार्क्स देण्याचे चान्सेस जास्त असतात. Okay, so this is the first term, that is our molarity. तुम्ही म्हणणार number of moles of solute ठीक आहे, बट आता मोल्स म्हणजे काय हा मेन प्रश्न आहे. मोल्स आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, मोल्स कशा प्रकारे कॅल्क्युलेट करणं हे माहिती असणं गरजेचं आहे. तर मोल हा काय आहे, तर मोल हा एक फंडामेंटल युनिट आहे टू मेजर the amount. ठीक आहे, कुठल्याही प्रकारचं अमाऊंट किंवा concentration जर चेक करायचं आहे तर आपण त्याला मोल्समध्ये डिटेक्ट करतो, म्हणजे एक युनिट फंक्शनल आहे. ठीक आहे, given mass to the molecular weight हा फॉर्म्युलामध्ये आपण जे काही व्हॅल्यूज आहे लाईक गिव्हन मास आणि मॉलिक्युलर वेट जर पुट ऑन केला तर आपल्याला मोल्स इझिली कॅल्क्युलेट करता येते. Now the second term, that is molality. Okay, molarity झाली, आता molality. molality हे काय, तर number of moles of solute present in a 1000 gram of solvent. ठीक आहे, or 1000 gram of solution. Means पहिली जी टर्म होती that is the molarity, याच्यामध्ये आपण जे काही नंबर ऑफ मोल्स होतो ते आपण लिक्विड कंपोनंटमध्ये डिटेक्ट करत होतो. मोलॅलिटीमध्ये आपण काय करणार, तर जे काही आपलं सोल्यूट आहे त्याचं concentration आपण सॉलिड सोल्युशनमध्ये किंवा सॉलिड मटेरियलमध्ये डिटेक्ट करणार. Molarity can be calculate by formula, that is small m is equal to number of moles of solute weight of solution in kgs. Okay, so ह्या फॉर्म्युलामध्ये आपण व्हॅल्यू पुट ऑन करून आपली जी काही molality आहे ते डिटेक्ट आउट करू शकतो. Now the another term, that is the normality. Normality हे वाईडली यूज केले जाते. आपण लॅब्समध्ये सुद्धा आपलं जे सोल्युशन आहे ते नॉर्मलमध्ये किंवा मोलरमध्ये प्रिपेअर करत असतो. तर आता ही normality कशा प्रकारे कॅल्क्युलेट करायची आहे, तर त्यासाठी एक याची डेफिनेशन काय, तर normality is defined as the gram equivalent weight dissolve in a 1 litre of solution. त्याच्यासाठी आपल्याला फॉर्म्युला आहे normality, that is capital N is equal to gram equivalent weight of solute to the volume of solution in litre. हा त्याचा बेसिक फॉर्म्युला आहे. याला आपण फर्दर जर सॉल्व केलं तर N is equal to weight divided by equivalent weight into 1000 divided by volume in a solution, जेवढं आपलं व्हॉल्यूम असणार आहे ते. आता तुम्ही म्हणणार मेन थिंग, इक्विव्हॅलंट वेट कशा प्रकारे कॅल्क्युलेट करणार, तर त्याचा सुद्धा एक फॉर्म्युला आहे. Equivalent weight is equal to molar mass to the number of moles किंवा एन, त्याला आपण एक्सप्रेस करतो. Okay, so these are some formulas. हे फॉर्म्युलाज तुम्हाला एक्झाममध्ये लिहायचं आहे जर हा क्वेश्चन तुम्हाला एक्झाममध्ये आला तर. Okay, now another term is a formality. आता ही formality आहे तरी काय, ती formality आहे का जी आपण आपल्या रिलेटिव्जमध्ये दाखवतो फॉर्मल होऊन? तर नाही. तर formality हे एक टर्म आहे जे concentration डिटेक्ट करण्यासाठी आपण यूज करतो. तर formality आपण कधी यूज करतो, तर अशी कंडिशन ज्या कंडिशनमध्ये आपला जो काही सोल्यूट आहे तो आयनिक फॉर्ममध्ये आहे, जिथे आपण त्याला concentration च्या फॉर्ममध्ये डिटेक्ट करू शकत नाही, पॉझिटिव्ह निगेटिव्ह चार्ज आहे, मग याला कशा प्रकारे आपण डिटेक्ट आउट करणार की त्याचं मोलर concentration कशा प्रकारे करणार, तर आपण तिथे formality हा टर्म यूज करतो. फॉर्मॅलिटीसाठी फॉर्म्युला आहे formality is equal to weight of solute in a gram divided by volume of solution in liter into formular weight. हा फॉर्म्युला आहे. या फॉर्म्युलामध्ये आपण व्हॅल्यूज पुट ऑन करून इझिली formality डिटेक्ट आउट करू शकतो. Now another term is a mole fraction. आता ही मोल फ्रॅक्शन आहे तरी काय, तर mole fraction is defined as the ratio of number of moles of solute divided by number of moles of solute plus number of moles of solvent. Okay, so याच्यामध्ये काय करणार, जे सोल्यूट आहे त्याचा नंबर ऑफ मोल्स आपण डिटेक्ट करणार. मोलसाठी डिटेक्ट करायचा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे. सो पर्टिक्युलर सोल्यूटचं जे काही नंबर ऑफ मोल्स आहे त्याला डिवाइड करणार सोल्यूट प्लस सॉल्वंटच्या मोलसोबत. ओके, सो याचा जो फॉर्म्युला आहे त्याला आपण एक्सने एक्सप्रेस करतो. X is equals to moles of solute divided of moles of solute plus moles of solvent. Okay, so मग हे सिम्पल सिम्पल बेसिक असे इक्वेशन आहे, हे आपल्याला स्किप करायचे नाही, हे आपल्याला लर्न करायचे आहे, याच्यावरती वारंवार रिव्हिजन करायचे आहे आणि एक्झाममध्ये इझिली लिहायचं आहे. Now another term is a percentage calculation. म्हणजे एखादा सोल्यूट प्रेझेंट आहे सॉल्वंटमध्ये तर किती पर्सेंटमध्ये प्रेझेंट आहे त्यासाठी ही टर्म यूज केली जाते. मग सोल्यूट आणि सॉल्वंट याच्या नेचरवरती हे फॉर्म्युलेज चेंज होते. लाईक सोल्यूट आपला हा सॉलिड आहे की लिक्विड आहे, सॉल्वंट हा सॉलिड आहे की लिक्विड आहे, याच्यावरून त्याला आपण वेगवेगळ्या टर्ममध्ये एक्सप्रेस आउट करू शकतो. ओके, जर आपला सोल्यूट आणि सॉल्वंट हे दोन्ही जर सॉलिड असेल तर त्याला आपण वेट बाय वेटने डिटेक्ट आउट करतो. वेट बाय वेटने डिटेक्ट आउट करायसाठी फॉर्म्युला आहे weight of solute divided by weight of solute into 100. म्हणजेच काय, तर पर्सेंटेज जेव्हा आपण कॅल्क्युलेट करतो तर ह्या फॉर्म्युलामध्ये व्हॅल्यूज पुट ऑन करून इझिली कॅल्क्युलेट करू शकतो. ठीक आहे, हे जे फॉर्म्युलेज आहे तुम्हाला लॅबमध्ये भरपूर युजफुल असतात. लॅब्समध्ये याचं अप्लिकेशन आपल्याला करावं लागतं, ॲक्च्युअलमध्ये आपल्याला हे कॅल्क्युलेशन परफॉर्म करावं लागतं. नाव जर आपलं सोल्युशन हे दोन्ही लिक्विड असणार, मीन्स सोल्यूट आणि सॉल्वंट दोन्ही लिक्विड असणार, तर त्याला आपण व्हॉल्यूममध्ये एक्सप्रेस करतो. त्याचा फॉर्म्युला काय आहे, तर percent volume by volume is equal to volume of solute divided by volume of solvent into 1000. Okay, now जर आपला सोल्यूट मीन्स आता निंबू पाणी जर असणार, सोल्यूट हा सॉलिड असणार आणि जे काही सॉल्वंट आहे ते लिक्विड असणार तर मग त्याला आपण पर्सेंट वेट बाय व्हॉल्यूमनी एक्सप्रेस आउट करतो. याच्यासाठी फॉर्म्युला आहे weight of solute divided by volume of solvent into 1000. Okay, so ह्या फॉर्म्युल्यामुळे आपण जे काही व्हॅल्यूज आहे ते पुट ऑन करून इझिली कॅल्क्युलेट करू शकतो. Now another and last term is a parts per million. Parts per million आपण केव्हा यूज करतो? तर जेव्हा आपला सोल्यूट हा जो concentration खूप कमी प्रमाणात असणार तेव्हा आपण पार्ट्स पर मिलियननी त्याला कॅल्क्युलेट करतो. तेव्हा आपला सोल्यूट हा मिलियन्स पार्ट पर सोल्युशनमध्ये प्रेझेंट असतो. मग हा कशा प्रकारे कॅल्क्युलेट करतो? तर पार्ट्स पर मिलियन किंवा त्याला ppm is equal to mass of solute to the mass of solution into 10 raise to the power 6. ह्या फॉर्म्युल्यामुळे आपण parts per million easily calculate करू शकतो. सो ह्या लेक्चरमध्ये फार असं काही नव्हतं, फक्त जे काही बेसिक 6 फॉर्म्युलेज आहे ते 6 फॉर्म्युलेज आपल्याला आठवण ठेवायचे आहे. जनरली जे molarity, normality, molality आहे या तिघांमध्ये भरपूर असं कन्फ्युजन होतं, तर याच्यामध्ये आपल्याला फार असं फोकस करायचं आहे. बाकी formality, पार्ट्स पर मिलियन आणि percentage calculation आपण इझिली आठवण ठेवू शकतो. आणि जर तुम्हाला फार्मसीचे लेक्चर आपल्या मातृभाषेमध्ये जर आवडत असणार तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, मला कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्या नेक्स्ट टॉपिकसोबत. Till then, bye bye.